Hello good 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 good. हां हां hello friends, Pallavi Jadhav YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण घेणार आहे, काय घेणार आहे गेस करा, गेस करा काय घेणार आहे, गेस करा काय घेणार आहे, सांगा बरं काय घेणार आहे मी आज, गेस करा बरं, कोण कोण गेस करू शकतं. तर आज आपण घेणार आहे वर्ग आणि वर्गमूळ. पहा याच्यामध्ये फार आणि फार महत्त्वाचे गणित असतात आपल्याला, तर हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. ठीक आहे, वर्ग आणि वर्गमूळ हा टॉपिक तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. हां, पहिले तर मला सर्वांनी सांगा तुम्हाला क्लिअरली दिसत आहे का? चला तर आपण स्टार्ट करूया. कॅमेरा अजून व्यवस्थित बसू शकला असता. हां बसलाय ना, ओके. कॅमेरा व्यवस्थित दिसतंय का बघा बरं एकदा. सर कॅमेरा व्यवस्थित दिसतंय का चेक करा. इकडे पण दिसतंय ना. एक अधिक एक्क्याऐंशी छेद चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस. मग असं गणित दिलंय आणि आपल्याला विचारलंय बरोबर किती. मग तुम्ही कसं सोडवणार सांगा बघू, कसं सोडवणार सांगा बघू सगळ्यांनी. तर खूप वरती गेले का मी? एक अधिक एक्क्याऐंशी छेद एकशे चौवेचाळीस असं आपल्याला गणित दिलेलं आहे आणि या गणिताला आपण सोडवणार आहे. चला तर आपण आता स्टार्ट करूया. पहा असे जर आपल्याला गणित दिलेत आणि आपल्याला विचारले की बरोबर किती, मग हे गणित कसं सोडवायचं, तर एकदम सोपी पद्धत आहे. काय करायचं असतं पहा, जेव्हा कधी आपल्याला असं दिलेलं असतं पहिले काय करायचे, एकशे चौवेचाळीस आहेत ना, मग एकशे चौवेचाळीस अधिक काय करणार तुम्ही, एकशे चौवेचाळीसला एकासोबत गुणाकार करायचा, म्हणजे ह्या दोघांचा पहिले होणार गुणाकार, म्हणजे एकशे चौवेचाळीस एक एकशे चौवेचाळीस येणार, अधिक हे एक्क्याऐंशी आणि खाली काय येणार, हे छेदामध्ये एकशे चौवेचाळीस येणार. मग आता काय करायचं, ह्या दोघांची करायची बेरीज. हा मग आता पहा एकशे चौवेचाळीस अधिक एक्क्याऐंशी आपण केले तर काय होते पहा, हे चार आणि एक किती होते पाच, आणि चार आणि आठ आणि चार किती झाले बारा झाले. मग आता बाराशेला किती येणार इथं दोन, हा चारला एक, एक आणि एक किती झाले दोन, म्हणजे वरती झाले दोनशे पंचवीस आणि खाली आले एकशे चौवेचाळीस. आता तुम्हाला काय सांगायचं आहे पहा, सर्वांना समजतच असेल, फार महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी लक्ष द्या. पोलीस भरतीसाठी तरी महत्त्वाचा आहे. पहा आता काय करायचं, इथे आपल्याला ही संख्या कशामध्ये दिली आहे, वर्गमुळामध्ये दिलेली आहे. कुठं दिलेली आहे, वर्गमुळामध्ये दिलेली आहे ना. तर पहा काय करायचं, वर्गमुळामध्ये जर ही संख्या दिली असेल, सर तुम्ही मला लाईट लावून देता का, थोडंसं अजून चांगलं फ्लॅश मिळेल. ठीक आहे. आता पहा, आता आपण काय करायचं, आता हे वर्गमुळामध्ये दिलेली संख्या आहे किती, एकशे पंचवीस. मला सांगा तुम्ही सर्वांनी, एकशे सॉरी दोनशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे सांगा. दोनशे पंचवीस कोण कोण सांगेल, कुणा कोणाला वर्ग पाठांतर आहेत? आणि मला सांगायचं आहे सर्वांनी की हे दोनशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे, सांगा बघू पटकन, हे दोनशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे? सगळ्यांनी मला सांगायचं आहे की दोनशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे. आता ज्या विद्यार्थी मित्रांना येत असेल ते ठीक आहे. आता आपल्याला ह्या संख्येला वर्गमुळाच्या बाहेर काढायचे. मग आता मग दोनशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे, तर पंधराचा आहे, बाहेर येऊन हे पंधरा झाले. आता सांगा एकशे चौवेचाळीस कोणाचा वर्ग आहे, सांगा सगळ्यांनी एकशे चौवेचाळीस कोणाचा वर्ग आहे. हां, पटकन कमेंट करायचं आहे, एकशे चौवेचाळीस कोणाचा वर्ग आहे. तर पहा एकशे चौवेचाळीस आहे कोणाचा वर्ग, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे एकशे चौवेचाळीस कोणाचा वर्ग आहे. हम्म, क्या बात है, व्हेरी गुड. बारा एकशे चौवेचाळीसचा वर्ग आहे. म्हणजे आपलं जे या प्रश्नाचं उत्तर आहे ते काय निघालं आहे, तर पंधरा छेद बारा असं आपलं आन्सर निघालेलं आहे. तर पहा आपलं खूप छान प्रकारे तुम्ही सर्व रिस्पॉन्स देताय, खूप छान, व्हेरी गुड. आणि पहा थोडंसं जे आहे तुम्हाला व्यवस्थित दिसावं याच्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. आणि पहा एवढे विद्यार्थी बघत आहेत, आता सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि तुम्हाला हमखास असे प्रश्न पोलीस भरतीला असतात, त्याच्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या प्रश्नाचं तुमचं मार्क जायला नको, तर पहा एकदम सोप्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला मी सांगितलं काय, हे एक वर्गमुळामध्ये संख्या दिलेली आहे आपल्याला. काय दिलंय तर पहा वर्गमुळामध्ये अशी आपल्याला संख्या दिलेली आहे आणि आपल्याला दिलंय काय पहा, वर्गमुळात एक अधिक एक्क्याऐंशी छेद एकशे चौवेचाळीस दिलेले आहेत आणि आपल्याला बरोबर किती विचारलेलं आहे. मग बरोबर किती आपल्याला विचारलेलं असल्यावर आपण काय करतो पहा, आता हे एकशे चौवेचाळीस अधिक एक आहे म्हणजे आता काय होणार, ह्या दोघांचा गुणाकार होणार, ह्या दोघांचा क्रॉस गुणाकार झाला, एकशे चौवेचाळीस एके एकशे चौवेचाळीस, आ मग अधिक हे एक्क्याऐंशी आले, अधिक एक्क्याऐंशी. मग नंतर काय करायचं, हे एकशे चौवेचाळीस खालचे आपले, आणि मग आता आपण एकशे चौवेचाळीस अधिक एक्क्याऐंशी दोघांची बेरीज केली, किती आली, दोनशे पंचवीस आली, आणि हे खालचे एकशे चौवेचाळीस. आणि पहा दोनशे पंचवीस कोणाचा वर्ग आहे, तो आहे पंधराचा वर्ग, आणि एकशे चौवेचाळीस कोणाचा वर्ग आहे, तो कोणाचा आहे, तर बाराचा वर्ग. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सॉल्व सॉल्व केला. सिक्स्टी फोर विद्यार्थी आलेले आहेत आणि खूप छान, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आणि असेच कंटिन्यू राहा. खूप भारी टॉपिक आहे, तुम्हाला जर आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला तर आता आपण पटकन स्टार्ट करूया. पहा पुढचा प्रश्न आहे असा, की आपल्याला एक संख्या दिली, एक अधिक तुम्हाला दिले नऊ छेद सोळा. मग मला सांगा, हा प्रश्नसुद्धा सेम तसाच आहे, थोडंसं खाली लिहिलं तर तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे दिसेल. तर पहा, जास्तच हे होत आहे, तर मी थोडंसं खाली लिहिण्याचा प्रयत्न करते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, पहा असं आपल्याला प्रश्न दिलाय, एक अधिक आपल्याला दिलाय नऊ छेदामध्ये सोळा. मला सांगा, हा प्रश्नसुद्धा सेम तसाच आहे आणि मग आपण हे सोडवणार कसं, तर एकदम सोप्या पद्धतीने आपण हा प्रश्न सॉल्व्ह करणार आहे. ठीक आहे, तर पहा, मला हे कॅमेरा जे आहे ते सेटअप आज लावता आलं नाही व्यवस्थित, त्यासाठी हे व्यवस्थित दिसत नाही आहे. तर मी प्रयत्न करत आहे की लावायचा, थांबा तुम्ही थोडा वेळ आणि मी तुम्हाला सगळे गणित समजावून सांगणार आहे. ठीक आहे, सर सेटअप लावून देत आहेत, थोडा वेळ थांबा तुम्ही सर्वांनी, आणि सेटअप लावला की मग तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, आणि मग आपण खूप महत्त्वाचे गणित आज घेणार आहे. तर तुम्हा सर्वांना हे जे टॉपिक आहे पोलीस भरतीसाठी खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यासाठी मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन करून सांगत आहे. आता पहा, आता हे जे गणित आहे आपण कसं सॉल्व्ह करणार, सेम तसं सॉल्व्ह करणार ना. मी तुम्हाला काय सांगितलं की नाही का, जेव्हा कधी अशी संख्या येईल तर आपण पहिले ह्या दोघांचा काय करणार, गुणाकार करणार. म्हणजे आपण काय केलं पहा, या दोघांचा जेव्हा आपण गुणाकार करतो तेव्हा काय येणार पहा, वर्गमुळात काय येणार, सोळा गुणिले एक केले तर का किती येणार, सोळा येणार. सोळा एक सोळा अधिक हे नऊ, अधिक आपण हे नऊ घेतले आणि खाली काय आपण हे सोळा लिहितो, लिहितो का नाही. मग आता आपण पुढे काय करतो पहा, आता हे सोळा आणि नऊ आहेत, सोळा आणि नऊ दोघांची बेरीज किती होते तर पंचवीस होते, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि खाली काय घेतले आपण, हे सोळा घेतले, घेतले का नाही. आता पहा काय झालं पहा, आता सांगा मला पंचवीस कोणाचा वर्ग आहे बरं, तुम्ही सर्वांनी मला सांगा पंचवीस कोणाचा वर्ग आहे, पंचवीस कोणाचा वर्ग आहे सांगा. तर एकदम सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे कमेंट करताय आणि तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि असंच तुम्ही सपोर्ट करत राहा आणि तुम्हालाही शिकायला नवीन नवीन मिळणार आहे, ते पण फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फीज किंवा काही भरायची गरज नाही आहे, कारण की तुम्हाला मी अशाच प्रकारे मार्गदर्शन करत जाणार आहे. तर पहा आपलं जे आहे आता पंचवीस कुणाचा वर्ग रे बाबा, तो आहे पाचचा वर्ग. मग सोळा कुणाचा वर्ग रे बाबा, तो आहे चारचा वर्ग. म्हणजे आपलं जे आन्सर आहे ते काय आहे, पाचशे चार आलेलं आहे. आणि कुणी अविनाश वाघमारे, अविनाश वाघमारे यांनी आन्सर सुद्धा कमेंट केलेला आहे. क्या बात है, खूप छान. अशाच प्रकारे प्रयत्न करत जा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक दिवस यश नक्कीच मिळणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. ज्या ज्या विद्यार्थ्यांमध्ये सातत्य आहे ते विद्यार्थी कायम आणि कायम यशस्वी होत असतात आणि जे विद्यार्थी सातत्य नसतात म्हणजेच धरसोड करत असतात कुठल्याही गोष्टी गोष्टींचं, अशा विद्यार्थ्यांना कधीही सातत्य मिळत नसतं. Practice is आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यासाठी प्रॅक्टिस करणं हे तुमच्यासाठी खूपच आणि खूपच इम्पॉर्टंट गोष्ट आहे. पहा तर आता आपण काय करणार आहे, तुम्हाला एक अशी नाही का संख्या दिलेली आहे. पहा इथे आपल्याला एकोणचाळीस दिलेले आहेत, इथे एक दिले आणि इथे सहा दिलेत. मग आता इथे आपल्याला अधिकाचं चिन्ह दिलं अगर नाही दिलं तरी आपल्याला सोडवायचं आहे गणित, पण इथे या गणितामध्ये पहा इथं अधिकाचं चिन्ह दिलं नाही आहे, म्हणजे प्लसचं चिन्ह दिलं नाही आणि आपल्याला सांगितलं की सांग रे बाबा याचं उत्तर काय येईल. मग तुम्ही करणार काय, एकदम सोपं. काय करणार, एकदम सोपं म्हणजे काय करायचं, पहिले आपण वर्गमूळ तर मोठा घेणार, मग ह्या दोघांचा पहिले करणार गुणाकार, म्हणजे एकोणचाळीस गुणिले सहा आणि ही जी संख्या असते ही नेहमी काय येत असते, अधिकमध्ये येत असते, म्हणजे अधिक एक आणि खाली हे आपले सहा. ठीक आहे, मग आपण आता पहिले हे एकोणचाळीस गुणिले सहा करून घेऊ. आता आता एकोणचाळीस गुणिले सहा, सहाच आहे, हां एकोणचाळीस गुणिले अ एक मिस्टेक झाली माझ्याकडनं, इथे सोळा पाहिजे होते, गणितामध्ये सोळा दिलेले. ठीक आहे, मग एकोणचाळीस गुणिले आता सोळा करायचे आहेत आपल्याला. मग आपण सोळा गुणिले एकोणचाळीस जर केले तर किती येतात, सहाशे चोवीस येतात आणि अधिक एक केलं तर किती येतात, तर सहाशे पंचवीस येतात. ठीक आहे, मग इथे आलं आपल्याकडं सहाशे पंचवीस छेदामध्ये सोळा, किती आले छेदामध्ये आपल्याकडं सोळा. मग आता मला सांगा सहाशे पंचवीस कोणाचा वर्ग रे बाबा, सांगा बघू. सहाशे पंचवीस, सहाशे जे पंचवीस आहे म्हणजे सहाशे पंचवीस कुणाचा वर्ग आहे, तर D classes, hello D classes, welcome to my channel. हां, very good, keep it up and very good, try करताय तुम्ही सर्व, खूप छान. चला तर पहा सहाशे पंचवीस कोणाचा वर्ग रे बाबा, आपल्याला तर माहिती आहे हे कोणाचा, पंचवीसचा, आणि सोळा कोणाचा रे बाबा, हे आहे चारचा, म्हणजे पंचवीस छेद चार हे आपला आन्सर आहे. मग कुणी आन्सर कमेंट केलंय, अविनाश वाघमारे, व्हेरी गुड. तर खूप छान प्रयत्न करत आहात तुम्ही सर्व, असेच प्रयत्न करा. पहा आपण कधीही म्हणत असतो थेंबे थेंबे तळे साचे, त्याच प्रकारे तुमचं आहे, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढत जातं, त्याच प्रकारे तुम्ही सर्वांनीही प्रयत्न करायचा आहे. आपल्याला फुल न फुलाची पाकळी अभ्यास करायचा आहे आणि जेव्हा कधी आपण असा अभ्यास करतो तर सातत्याने काय होत असतं, कधी ना कधी आपल्याला यश मिळतच असतं. तुम्ही सर्वांनी सातत्याने प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे, काहीही टेन्शन घेऊ नका. आणि तुम्हाला मी माझ्या परीने म्हणजे माझ्या पद्धतीने तुम्हाला जसं होईल मी तसं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, तर मला असं वाटतंय आज मॅक्झिमम विद्यार्थी आहेत आणि मिनिमम विद्यार्थी नाही आहेत, तर पाहू आपण ज्यांना येत असेल तर व्हेरी गुड, खूप छान, आणि तुम्ही असेच प्रयत्न करत राहा. चला तर आपल्याला पुढे प्रश्न काय दिले, मी इथे प्रश्न लिहिल्यावर तुम्हाला दिसतंय का? हां दिसत तर आहे, मी इथे लिहिते. पहा आपल्याला दिले जर आपल्याला दिले जर एक अधिक चौसष्ट छेदामध्ये दोनशे पंचवीस बरोबर आपल्याला किती विचारलंय, किती अधिक आपल्याला दिले एक्स अधिक पंधरा तर आपल्याला हे प्रश्न दिलाय एक अधिक, सॉरी इथे आहे एक अधिक एक्स छेद पंधरा, तर आपल्याला विचारलंय एक्स बरोबर किती. मग सांगा तुम्हाला हे प्रश्न दिसतंय का? तर तुम्ही म्हणा मॅडम आम्हाला तर प्रश्नच दिसेना झालं, आम्ही काय करू. चला मी थोडंसं हाईट अजून वाढवते कॅमेरेचा, जेणेकरून तुम्हाला हा प्रश्न दिसायला पाहिजे. ठीक आहे, दिसायला तर पाहिजे, पण आता काय, हां दिसत आहे. सर दिसतंय का? सर कॅमेरा दिसत आहे का? क्वेश्चन दिसत आहे का? हा थोडा मोठा प्रश्न आहे. मी गणिताचा शिक्षक आहे. व्हेरी गुड, खूप छान, त्याच्यासाठीच तुम्ही आन्सर कमेंट करत आहात. ओके ठीक आहे, चला आपण आता हा प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. पाच विद्यार्थी आहेत आणि पाच विद्यार्थ्यांनी लक्षसुद्धा द्यायचं आहे, ज्यांना जमतं खूप छान. पहा तर या प्रश्न आपण सॉल्व्ह करूया. चला तर एकदम सोपा प्रश्न आहे. पहा पहिले काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे आपण ही वर्गमुळात घेणार संख्या जशाला तशी, आणि ह्या दोघांचा गुणाकार म्हणजे एक गुणिले दोनशे पंचवीस घेतले तर काय येणार, दोनशे पंचवीस अधिक चौसष्ट छेदामध्ये हे दोनशे पंचवीस येणार. ठीक आहे, मी इतक्या लवकर हार मारणार नाहीये, कारण की हर गोष्टीची नाही का, जसं नाही का एक शिक्षक असतो तो कधीही कुठल्याही गोष्टीला हार मानत नसतो, आणि मीही एक शिक्षक आहे, त्याच्यामुळं मी एवढं लवकर हार मानणार नाहीये. पाहू चला, तर आपण घेऊ पंधरा गुणिले एक केले तर आले पंधरा अधिक आपले हे एक्स आणि छेदामध्ये हे आपले पंधरा. ठीक आहे, आता आपण सॉल्व्ह करूया. काय होणार पहा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आपण ह्या दोघांचं जर बेरीज केलं तर ह्या दोघांची जर आपण बेरीज केली तर किती येते रे बाबा, दोनशे एकोणनव्वद येते, आणि हे खालचे हे दोनशे पंचवीस. हां, मग ही संख्या कशामध्ये रे बाबा, वर्गमुळामध्ये. मग पंधरा अधिक एक्स केले तर आपल्याला माहिती आहे हे पंधरा अधिक एक्स आपण घेतले आणि खालचे हे आपले पंधरा. ठीक आहे, मग एवढं तर तुम्हाला क्लिअरली दिसलंच. हां दिसत ओके नाही, दिसत नाही तर तरी दिसत आहे मला असं तर वाटत आहे चांगलं, कारण की मी ऑलरेडी एक फोन बाजूला घेऊन बसलेले आहे आणि त्याच्यामध्ये मला तरी क्लिअर दिसत आहे. तर पहा तुम्हालाही दिसत असेल, या फोनमध्ये दिसत आहे, कारण की मी असं कधीच अनकॉन्फिडन्सली बसत नाही. ठीक आहे, चला तर आता आपण आता स्टार्ट करूया. ठीक आहे, आता मला तुम्ही सर्वांनी एक सांगा, हे दोनशे एकोणनव्वद कुणाचा वर्ग रे बाबा? सांगा बघू, दोनशे एकोणनव्वद कुणाचा वर्ग? तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे कुणाचा आहे, तो सतराचा आहे. मग काय खाली घेतले आपण पुढे. आता मला सांगा, हे दोनशे पंचवीस कुणाचा आहे, तर पंचवीसचा आहे, कोण सॉरी पंधराचा आहे. कोणाचा आहे, पंधराचा आहे. मग आता हे पंधरा एक पंधरा, पंधरा एक पंधरा कटले, कटले का नाही कधी, हे खालचे खालचे ना, हां, खालचे खालचे पंधरा एक पंधरा, पंधरा एक पंधरा कटले, वरचे पंधरा जशाला तसे, खालचे पंधरा एक पंधरा आणि हे इकडचे पंधरा एक पंधरा आपण कॅन्सल केले. म्हणजे इकडं फक्त उरल काय, तर आपण पहा ही स्टेप इथं खाली लिहू आणि नंतर कॅन्सल करू. इथले पंधरा जशाला तसे ठेवू, अधिक एक्स छेदामध्ये हे पंधरा आपण इथे लिहिले. आता पहा हे पंधरा एक पंधरा, हे पंधरा एक पंधरा कटले आणि बरोबर आपल्याकडे उरलं काय, तर आपल्याकडं उरलं काय पहा, तर इथे उरलं आपल्याकडं सतरा बरोबर, इथे लिहितंय तर दिसत आहे का, सतरा बरोबर आपल्याकडे उरलंय पंधरा अधिक एक्स. मग आता आपण काय करणार, हे सतरा इकडचे इकडेच, हे पंधरा इथे प्लसमध्ये इकडे येऊन मायनसमध्ये गेले आणि इकडे उरलं काय आपल्याकडे, तर इथं उरलं एक्स. आता सतरामधनं पंधरा गेले तर किती उरले रे बाबा, दोन उरले. आणि हे एक्स बरोबर म्हणजे याला थोडंसं आपण जर सरळ लिहिलं तर काय येईल पहा, आपण थोडंसं सरळ लिहू याला, एक्स बरोबर दोन हे आपलं ॲन्सर असेल. तर पहा मी एवढं मोठं गणित तुम्हाला समजून सांगितलं तर अच्छा ठीक आहे, कमेंटमुळे दिसत नाही आहे, ओके काही हरकत नाही. चला कीप it up, खूप छान, गुड नाईट एव्हरीवन. तुम्ही सर्व जॉईन झालात त्याच्यापदी त्याच्यासाठी तुमचं खूप सर्वांचं अभिनंदन. Okay, good night, bye.